जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये जिजाबाई आणि तुकोबाराय या दोघांचा संवाद आहे आणि त्या संवादाची शक्ती आहे. तो संवाद जर आपल्या अंतःकरणामध्ये आपण बांधून घेतला तर उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा संवाद आहे. संवादाचे दोन प्रकार आपण पडतो, एक प्रपंचातला असणारा संवाद आणि परमार्थातला असणारा संवाद. प्रपंचातल्या संवादाला मर्यादा येतात, परमार्थातल्या संवादाला मर्यादा येत नाही. 700 वर्षापूर्वी विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या हृदयातून निघालेली भाषा आणि त्या भाषेचा विचार आपण आजही करतो. देश, काळ, व्यक्ती आणि अवस्था याच्या मर्यादा संतांच्या संवादाला नाही. संसारामध्ये मात्र संवादाच्या मर्यादा आहेत. दोन माणसं एक बाजूला जाऊन बोलत असतील तर शहाण्या माणसाने मध्ये जाऊन भाग घेऊ नये. कथा आहे आपल्या देशातली. भोज राजा नावाचा राजा होता. दरबार संपला आणि आपल्या राजवाड्यात गेला. राणी आणि एक दुसरी महिला बाजूला जाऊन काही बोलत होत्या. कारण नसताना भोजराजा गेला. काय चाललंय तुम्हा दोघीच? राणीचा स्वभाव कडक होता. एका शब्दात सांगितलं, अहो मूर्ख, आमचा संवाद चाललाय. राजा देखील थोडं शांत बसला, विचार करू लागला, माझी बायको मला मूर्ख का बरं म्हटली असेल? सहन करण्याकरता 2021 साल नव्हतं. मनामध्ये तळमळ करत होता, काय करावं काय करावं, का बरं मी मूर्ख असेल, का मूर्ख असेल, कोणाला विचारावं? बरं विचारलं तर आपला अपमान होतोय, मान सांगावा जनाला, अपमान सांगावा, झुरत होता. भोज राजाच्या दरबारामध्ये नवरत्न होते, विद्वान होते. त्यात एक कालिदास होता. कालिदास दरबार भरलेला होता आणि कालिदास दरबारामध्ये येत होते. भोज राजाने हाक मारली, या मूर्ख, एवढ्या दरबारामध्ये अपमान. शास्त्र महाराज, तीन अशा गोष्टी आहेत की त्यांचा शस्त्रा वाचून वध आहे. आज्ञाभंगो नरेंद्राणाम, राजाच्या आज्ञेचा भंग करणं म्हणजे त्या राजाचा शस्त्रा वाचून वध आहे. विप्राणाम मानखंडनम, विद्वान माणसाचा भर सभेमध्ये अपमान करणं शस्त्रा वाचून त्याचा वध आहे. प्रत्यक्ष याच नारीणाम अशस्त्रम उच्यते, पत्नीचा कायमचा जर त्याग केला तर शस्त्रा वाचून तिचा वध आहे. कालिदास चुरमुरू लागला, एवढ्या मोठ्या दरबारामध्ये माझा वध केल्यासारखं याने केले, का केलं असावं, पण विचारू तर खरं.
कालिदास जवळ आल्यानंतर विचारलं, राजे तुम्ही मला मूर्ख म्हटलात, पण मला सांगा मी कितव्या क्रमांकाचा मूर्ख आहे? भोजराजाने विचारलं, मूर्खाला क्रमांक असतात का? म्हणजे असतात. कसे कसे क्रमांक असतात? ओ खादम न गच्छामी, खात खात रस्त्याने चालणारा नंबर एकचा. हसम न जल्पे, ओ हसत हसत खिदाळत खिदाळत हसण्यासारखा नसताना उगाच हसून बोलतो, दुसऱ्या क्रमांकाचा. गतम न शोचामी, वस्तू हरवली आहे आणि रडत बसलाय, तिसऱ्या क्रमांकाचा मूर्ख आहे. एखादं चांगलं काम केलंय पण पठ्ठ्यानं काम केलंय, अभिमान मिरवणारा चौथा मूर्ख आहे. आणि पाचवा, द्वाभ्याम तृतीयो न भवामी राजन किम कारणम भोज भवामी मूर्खः. दोन माणसं बोलत असताना मी तोंड खुपसलं नाही, मग राजा मी कोणता मूर्ख झालो? तेव्हा भोजराजाच्या डोक्यात प्रकाश पडला की आपला नंबर पाचवा आहे. दोन माणसं बोलत असताना तिसऱ्याने भाग घेऊ नये, संसारातली मर्यादा आहे. पण परमार्थामध्ये मात्र सर्वांनी त्याचा भाग घ्यावा. श्रीमद भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी जी पुष्पिका आहे त्याच्यामध्ये एक शब्द 18ही अध्यायामध्ये श्रीकृष्णार्जुन संवादे, दोघांचा संवाद आहे. आणि या संवादाची ताकद अशी आहे महाराज, ही अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका अर्जुना लागी चितकलिका उजळली आज श्रीकृष्णे. आपल्या संप्रदायातला एक प्रसंग आहे. ज्ञानेश्वर माऊली आजरेकर म्हणून होऊन गेले आणि त्यांनी ही ओवी वाचली. वाचल्यानंतर विचार केला, खरंच या अक्षरामध्ये तेज आहे का? ग्रंथराज ज्ञानेश्वरी घेतला आणि ठरवलं, जोपर्यंत मला याच्यातला प्रकाश दिसत नाही तोपर्यंत मी पारायणच बंद करणार नाही. ज्ञानेश्वर माऊली आजरेकरांनी पारायण करायला सुरुवात केली आणि काही काळानंतर त्या अक्षरातून प्रकाश दिसायला लागला. मग म्हटलं हे खरं आहे. अर्जुनाला गे चितकलिका उजळल्या श्रीकृष्णे. का सांगतो? संवादाकरता सांगतो. इथे दोघे मोठे संवाद करतात. विश्वमाऊली ज्ञानोबा हेच बोलतायत आणि भगवान परमात्मा देखील बोलतायत. इथं ज्ञानोबारायांचं बोलणं दिसतंय, भगवंताचं काही बोलणं दिसत नाही. पण अनुभवाने मात्र आमचे वैकुंठवासी गुरुवारी मामासाहेब म्हणायची, पूर्वीच्या काळात लँडलाईनचे फोन होते आणि फोनवर एखादा मनुष्य असा जर बोलत असेल, हो तुम्ही सांगितल्याप्रमाणे येतो बरं का तुमच्या गावी, असा जर हा म्हणत असेल तर समजायचं त्याने याला गावाला यायला सांगितलंय, असं अनुमान करायचं. तसं भगवान परमात्म्याच्या वचनाचं, प्रश्नाचं आपल्याला अभंगाच्या बाबतीमध्ये अनुमान करावं लागतंय की भगवान परमात्म्याने ज्ञानोबाराने काही प्रश्न विचारले असतील आणि त्या प्रश्नाचं उत्तर ज्ञानोबाराने संवादाच्या माध्यमातून दिलं असेल. भगवान परमात्मा प्रश्न विचारतात महाराज. कोणाला प्रश्न विचारतात? ज्याची तयारी झाली त्याला विचारतात. ज्याची तयारीच नाही त्याला विचारूनही काही उपयोगाचं नाही.
प्रश्नाचं उत्तर देण्याकरता सुद्धा तयारी व्हावी लागते. आपल्या श्रीमद भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायामध्ये प्रसंग पाहायला मिळतो. 18 अध्याय सांगितल्यानंतर भगवंताने विचारलं, अर्जुना कच्चिदेतत् श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिद ज्ञान संमोह प्रणष्टस्य धनंजय. अरे तू ऐकलं, हे सांडू विखुरू गेले का, काही परिणाम झाला तुझ्यावर? नाही तर तुम गाते रहो हम सोते रहते. कीर्तनकारांनी इमानदारीने काय बोलायचं ते बोलावं आणि श्रोत्याने जसं जमल तसं ऐकावं. पन्हाळा वाटे तर मोरी वाटे जाते, असं काही राहिलं का? प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर अर्जुनजी देतात, फार गोड उत्तर आहे. नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा तत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. देवा, माझा मोह नष्ट झाला, स्मृतिर्लब्धा, मला परमार्थाची आठवण चांगली मिळाली आणि आता तू सांगशील ते मी वचन पाळणार आहे. सांगण्याचा इथं असा प्रश्न विचारलाय आणि उत्तरही मिळाले. काही वेळेला प्रश्न असतात पण त्याचे उत्तर मात्र लक्षात घेण्यासारखं नसतं. आम्ही एक गंमत सांगत असतो. एका गावी रामायण चालू होतं, 6 महिने झाले होते आणि रामायण संपल्यानंतर वक्त्याला प्रश्न विचारण्याकरता काही लोक यायचे, महाराज हे कसं, महाराज ते कसं, महाराज ते कसं. 6 महिने चालत होते, प्रश्न येत होते, वक्ते त्याचं उत्तर देत होते. एक विचार करू लागला श्रोता, एवढी माणसं प्रश्न विचारतात पण आपण काही प्रश्न विचारतच नाही, आपण सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे. त्यांनी प्रश्न निर्माण केला. महत्वाचं वाक्य सांगतो, प्रश्न यावा लागतो, निर्माण करावा लागत नाही. प्रश्न निर्माण केला. रामायण संपलं आणि महाराजाकडे गेला, महाराज मला प्रश्न निर्माण झालाय. महाराजांना आनंद वाटला. प्रश्न कोणालाही तयार होत नाही महाराज, 100% काही कळत नाही त्यालाही प्रश्न निर्माण होत नाही, ज्याला 100% कळतं त्यालाही प्रश्न निर्माण होत नाही, मग मधला जो गाबोळा त्याला प्रश्न निर्माण होत असतो. महाराजांना आनंद वाटला, तुला प्रश्न निर्माण करा, सांग बरं काय प्रश्न आहे. त्याने विचारलं, महाराज 6 महिने झाले रामायण ऐकतोय, तुम्ही कधी राम म्हणता, कधी रावण म्हणता, कुंभकर्ण म्हणता, कधी विभीषण म्हणता, कधी लक्ष्मण म्हणता. प्रश्न असा आहे, राम राक्षस का रावण राक्षस? त्या महाराजांनी सांगितलं, रामही राक्षस नाही रावणही राक्षस नाही. 6 महिने रामायण ऐकून राक्षस कोण कळाला नाही, पहिला राक्षस तू, आणि तुझ्यासारख्या राक्षसाला रामायण सांगणारा मी, तिसरा कोणीच राक्षस नाही. प्रश्न आणि उत्तर हे अजिबात म्हणजे खालच्या दर्जाचे आहे. इथे भगवंताचा प्रश्न आहे की ज्ञानोबाराय, तुमच्या अंतःकरणामध्ये कोणती इच्छा उरलेली नाही, तुम्ही पूर्णत्वाला प्राप्त झाला. आम्ही पूर्ण अंता विठलो, संग आम्हीच दाटलो, मा लोपलो ना प्रगटलो कोणाहुनी. आमच्या जीवनामध्ये पूर्णत्व प्राप्त झाले आणि पूर्णत्व प्राप्त झाल्याचा जो अनुभव आहे, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये इच्छा असते, पण अशी इच्छा असावी की जी इच्छा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा इच्छा निर्माण होणार नाही. पुन्हा वाक्य सांगतो, माणसाच्या जीवनामध्ये एक अशी अंतिम इच्छा असावी की जी इच्छा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा इच्छा निर्माण होण्याचं कारण राहणार नाही. प्रपंचामध्ये एक इच्छा निर्माण होते, संपते, पुन्हा दुसरी तयार होते. एक सारिता तो पुढे उभे एक, सारखी इच्छा वाढवते, वेल वाढवते. पण असं काही आपल्या अंतःकरणामध्ये इच्छा असावी की जी इच्छा माणसाच्या जीवनातली पूर्ण जर झाली तर पुन्हा कुठल्याही प्रकारची इच्छा शिल्लक राहणार नाही. काम नाही, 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 झालो पाहिर कामा, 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 झालो पाहिर कामा. काम नाही, काम नाही, झालो पाहिर कामा. माझ्या अंतःकरणात आता फावल्या त्या करू चेष्टा, निश्चळ दृष्टा बैसोनी. तेव्हा कृतकृत्य झालोय मी. हे बोलणं औपचारिक ज्ञानोबारायांचं नव्हतं. संसारात माणसं औपचारिक बोलतात. भेट झाली, कस काय चाललंय? फार चांगलं चाललंय. काय फार चांगलं चाललंय? जिकडे तिकडे प्रपंचातल्या समस्या आहे, घरामध्ये भांडणं आहेत आणि असं असताना फार चांगलं चाललंय. ज्या काळात आपल्याकडे एक राजवट होती, वैकुंठवासी गुरुवारी दुंडा महाराज सांगायचे, एक मुलगा असा रस्त्यावर आला होता आणि रस्त्यावर आल्यानंतर तो असा औपचारिक बोलणारा होता. ढेकर देत होता. ढेकर, ढेकराचे दोन प्रकार आहेत. वात प्रकोप झाल्यानंतर येणारा ढेकर आणि तृप्ती झाल्यानंतर येणारा ढेकर. तो ढेकर देऊ लागलाय. ढेकर देणं झालं, सहज सहज त्याच्या मित्राने विचारलं, का रे काय चाललंय तुझं? तो का म्हणतो, काही नाही, माझी आई पुऱ्या तळायला लागली आहे. महाराज म्हणायचे, घर में नहीं ज्वारी और अम्मा पुऱ्या पकारी. हे लाक्षणिक आहे, दाक्षिण्याचं बोलणं आहे. मात्र आपला मोठेपणा खोटेपणानं वर दाखवण्याकरता जे बोलणं असतं त्याचं नाव आहे दाक्षिण्य.
विश्वमाऊली दाक्षिण्याने थोडीच बोलणार आहेत. जी वास्तव स्थिती आहे ती माझ्या जीवनामध्ये आहे. मी आता पूर्ण झालो आहे. माझ्या जीवनामध्ये काही अशा प्रकारची इच्छा शिल्लक राहिली नाही. भगवान प्रश्न विचारतात, ज्ञानोबाराय तुमच्या जीवनातली इच्छा पूर्ण झाली आहे, पण साधना काय झाली म्हणून त्याने इच्छा पूर्ण झाली. अभंगाच्या पहिल्या चरणात आहे.
आरंभी आवडे आदर आले नाम, आरंभी आवडे आदर आले नाम,
आरंभी आवडी आदरे आले नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम,
आरंभी आवडे आदर आले नाम, आरंभी आवडे आदर आले नाम,
आरंभी आवडी आदरे आले नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम.
तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.